निपाणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. शताब्दी कमिटीकडून ऐतिहासिक ठिकाणी भेट देऊन अभिवादन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अकरा एप्रिल एकोणीसशे चोवीस रोजी निपाणी येथे आले होते. या सभेनिमित्त ते निपाणी कोटीवाले कॉर्नर दलालपेठ येथील चंद्रमा टॉकीज येथे पहिल्या सभेनिमित्त उपस्थित होते. या पहिल्या सभेमुळे त्यांचे निपाणीला पहिला पदस्पर्श झाला. या घटनेला आज शंभर वर्षे पूर्ण होत आहेत. यासाठी शताब्दी महोत्सव कमिटीकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी सभेसाठी आलेले होते त्याच ठिकाणी शताब्दी महोत्सव कमिटीकडून डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक अमित शिंदे यांनी केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना शताब्दी महोत्सव कमिटीचे अध्यक्ष सुधाकर माने म्हणाले, आजचा दिवस हा आम्हा सर्वांचा भाग्याचा दिवस आहे. डॉक्टर आंबेडकरांचे पदस्पर्श या ठिकाणी होऊन आज शंभर वर्ष होत आहेत. ज्या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर आलेले होते त्याच ठिकाणी आपण त्यांना अभिवादन करत आहोत. हा आमच्या जीवनातील ऐतिहासिक आणि भाग्याचा दिवस असल्याचे सांगितले.
हा एक ह्या ठिकाणचा हा भावनिक दिवस आहे, कारण बरोबर शंभर वर्षापूर्वी बाबासाहेब इथे येतात आणि आम्ही शंभर वर्षानंतर आम्ही इथे येतो. ही आठवण एक मन असं उळमळून येते की आम्हाला असं कुणाला या निपाणी परिसरामध्ये असं कुणालाही वाटलेलं नव्हतं की आम्ही शंभर वर्षानंतर इथे येऊ. मात्र हे एक आमच्या दृष्टिकोनातून हा एक भाग्याचा दिवस आहे, कारण मी दोन तीन वर्षापूर्वीपासून मी विचार करत होतो की शंभर वर्षातला शंभर पहिला दिवस हा दिवस आम्ही ह्या ठिकाणी येऊ काय, सारखं माझ्या मनात ते घोळत होतं. आणि इथं जे आम्हाला एक मोका मिळाला की ह्या बाबासाहेब हे शंभर वर्षापूर्वी इथं आले आणि त्याच ठिकाणी आम्ही इथे येऊन बाबासाहेबांना आम्ही अभिवादन करू, मात्र ते आमच्या सुदैवान ते इथं घडलेलं आहे. आणि खास बाब म्हणजे ज्या ज्यावेळी मी हरदी मालकांना भेटायला इथं आलो, प्रत्येक वेळी हरदी मालकांनी मला कायमचं पॉझिटिव्ह माझ्यावरती बोलणं केलेलं आहे. मला ते म्हणत होते की तुम्हाला आज जर सभा घ्यायला येत असेल तर तुम्ही सभा घ्या, मात्र अशी अडचण आहे की भयंकर तिथं घाण झालेली. मात्र आम्ही ह्या ठिकाणी बाबासाहेबांचा पदस्पर्श पहिला कर्नाटकातला इथं लागला, त्या ठिकाणी आम्ही इथं आलो, बाबासाहेबांना आम्ही अभिवादन केलो. एक मी आजचा दिवस मी सुदैवाचा सुदैवाचा समजतोय मी. आणि या कमिटीच्या दृष्टिकोनातनं आणि आम्ही अकरा मेला पहिली मिटिंग घेतली. पहिल्या मिटिंगला ज्या ज्या आम्ही घोषणा केलेल्या होत्या त्या घोषणेत आम्ही तिची वार्ता तिची केलेली आहे. तिची आज लावलेलं ते रोपटं कर्नाटकबरोबर पसरलेलं आहे. दिल्लीवरनं आदेश यायला लागले की कर्नाटकातली पहिली सभा तुम्ही मोठी गाजावाजा करून करा. आणि या ठिकाणी आम्ही आलो, बाबासाहेबांचा जिथं पहिला पदस्पर्श लागला त्याच ठिकाणी आम्ही आज इथं उभा राहिलो आहे. आणि याच्याबद्दल मला सुद्धा एकदम अत्यंत आनंद वाटतोय की ह्या शंभर वर्षाच्या काळात मोर्ची शताब्दी आम्ही बघू का न बघू हे माहिती नाही, मात्र बाबासाहेबांच्या शताब्दीला आम्ही इथं आलो. कमिटीने काय आपलं योगदान दिलेलं आहे त्या कमिटीचे बी कायमचे बी काही मी काम केलेलं माझ्या कायमचं लक्षात राहील. आणि शताब्दी ज्यांनी ज्यांनी कमिटी राबलेली आहे त्यांना सुद्धा कमी संपूर्ण आयुष्यामध्ये ही कमी ही शताब्दी वर्षे कायमचं स्मरणात राहील. आणि आपण इथे जमा झालो याच्याबद्दल मी सगळ्यांना एका सगळ्यांचा आभार मानतो मी आणि माझं इथं मी.
ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक जे डी कांबळे म्हणाले, महामानव डॉक्टर आंबेडकर हे मानवजातीच्या कल्याणासाठी अपार करुणा ज्यांच्या हृदयामध्ये होती असे व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेले होते. हे ठिकाण ऐतिहासिक स्थान असल्याचे सांगितले.
अशा स्वरूपाचा आपला छोटासा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. प्रथम बाबासाहेबांची जी इथं बैठक झाली ही जागा देशाच्या दृष्टीनं अत्यंत पवित्र आहे. हरदीसाहेब तुम्ही भाग्यवान आहात. बाबासाहेबांच्या सारखा जागतिक कीर्तीचा आणि मनानं अत्यंत पवित्र आणि मानवजातीविषयी अफाट अशा प्रकारची करुणा ज्यांच्या अंतःकरणामध्ये भरलेली होती असा माणूस, असा महामानव, असं विश्वरत्न ह्या जागेमध्ये आले.
आणि इथून निपाणी परिसरामध्ये बाबासाहेबांच्या विचार हा फैलावत गेला आणि या दृष्टीनं या जागेला अत्यंत पवित्र अशा प्रकारचं स्थान आहे. हे स्थान आपण टिपूया एवढी मनीषा व्यक्त करतो आणि.
यावेळी या कार्यक्रमास माजी आमदार सुभाष जोशी, ॲडव्होकेट महेंद्र मंकाळे, प्राध्यापिका राधम्मा सिवाय, प्राध्यापक अजित कांबळे, संदीप माने, अमित शिंदे, राहुल शितोळे, सुशील कांबळे, संतोष मिस्त्री, गोरखनाथ मदाळे, ग्रामपंचायत सदस्य साधना माळगे यांच्यासह शताब्दी महोत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.